ह्या साईडनं पुढं पाठीवर आलो मित्रांनो, इथं आहे कारखाना. तर आज वातावरण आहे थोडं गढूळ झालं आहे वातावरण, पण वारा बी भरपूर आहे मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आलो मित्रांनो पिंपळावर, इथं पेट्रोल गिट्रोल भरणं झालंय बा. तर आता पुढचं ब्लॉग बघत राहा. तर पिंपळावचं काम उरकून मित्रांनो रानामध्ये आलो मी. तर खुरपणं चालू आहे आपलं. तर त्या दिवसाचे काही खुरपण्याचं ब्लॉग केलं आहे आपण, तर आज संध्याकाळी अपलोड करू त्याला. तर आमची त्या साईडनं मनीषा बी आली पाच आमच्याकडं. उद्या उद्या त्यांच्याकडे खुरपायला जायचं आहे आम्हाला. तर हे रानामध्ये गवत झाले जरा. तर पावसाचं काही वातावरण नाही मित्रांनो. तर पाच वाजत आलेत आता. जेव्हा हवा बंद होईल त्या टायमालाच पाऊस येईन आता. त्या साईडनं आपलं डॉग झोपलंय बा, रोज डेली रानामध्ये जाता येते. तर खुरपायचं झालंय मित्रांनो, तर गावाकडे निघालोय आम्ही आता. तर गाडी लावली ह्या साईडनं, ह्या साईडनं लावली गाडी. तर हे पसारा पडला इथं आपला. तर पावसाचं काही वातावरण दिसत नाही मित्रांनो. इकडून मनीषा बी आली आमची, न मनीषा बी आली बा, त्याने शेळी आणली एक, ते तिथं शेळी त्याच्यावली. तर हे बघा पसारा बांधणं चालू आहे आमच्यावाला आता. तर आपली गाडी लावली इकडं. तर आज पिंपळाहून मासे आणलेत मित्रांनो, ताजे मासे. तर माशाची रेसिपी बघू आपण घरी आता. तर चला आज लवकर निघालोय आता गावाकडं. काय पाऊस नाही काही नाही, रानातही करमत नाही मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर घरी आलोय मित्रांनो. तर आपल्या गावामध्ये आज लग्न होतं वाटतंय, तर माहीत नाही मला. तर हे बँड बाजे वाजू लागले ते बघू आपण. वराड आलंय मित्रांनो. आज गावात लग्न होतं मित्रांनो, ते बी माहीत नाही आम्हाला की अचानक ठरलंय. पा साखरपुडा होतं तर अचानक लग्न ठरलंय.
तर लग्नामध्ये बँड बाजा होती आमची चिंटूवर, बँड वाजवायला. त्या साईडनं अंगुरी. तर असे मित्रांनो गावाकडं वातावरण, तिकडे भावशा चाललंय. तर हे आमचं चुलत भावाचं घर आहे बा, विशाल भायाचं. हे भावशा चिंटू शा शाळेमध्ये जाते.
बाय बाय टाटा.
आज काय काय शिकवलं शाळेमध्ये?
आज मी गेली नाही, आज लग्न आहे.
का म्हणून नाही गेली आज लग्नाला? गेली का? मला तर माहित नाही चिंटू आज लग्न होतं म्हणून. तुमच्या शाळापाशी लग्न होतं नाही का?
हम्म.
ते साखरपुड्यामध्ये झालं नाही का?
काय?
तिकडं भावशा चालला, भावशा.
माझ्या नानाला सबस्क्राईब करा.
हम्म, तिकडं बबड्या. तर ब्लॉग बघत राहा. आपल्या डाळिंबचं झाड लय वाढलंय मित्रांनो या पावसामध्ये आता. तर फुल बी आलेत त्याला, ते बी घराजवळच झाले पा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. हे मासे आणलेत मित्रांनो आज, जिलापी मासे म्हणून. तर त्याचं कालवण करणं चालू आहे बघा आता. त्याला धुवून साफ करून कालवण करणार आहेत त्याचं. तर तिकडे पोळ्या चालू आहेत आपल्या. तर आज मिनी ब्लॉगच काढतोय मित्रांनो. तर आपलं आज पिंपळाचं आणि रानातलं ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद.